ahmednagar शहरातील सावेडी भागातील खाडे कुटुंबियांनी गणेशोत्सवानिमित्त घरात साकारलेल्या देखाव्यामध्ये ज्वलंत समस्येला प्राधान्य दिलंय. सावेडी रासनेनगर येथील रहिवासी सोमनाथ माधवराव खाडे आणि कुटुंबियांनी यावर्षी सादर केलेल्या चांगला स्पर्श आणि वाईट स्पर्श शिक्षणाची गरज या देखाव्यामध्ये लहान मुलं, मुली आणि स्त्रिया यांच्यावर होणाऱ्या शारीरिक व मानसिक अत्याचारावर सध्याची ज्वलंत समस्या सुंदरपणे मांडून सामाजिक संदेश दिला. यात अनेक वर्तमानपत्रातील कात्रणं, काही घडलेल्या प्रकारांचे फोटोज आणि काही संदेश यांचा समावेश आहे. या देखाव्यासाठी खाडे कुटुंबातील पुष्पा सोमनाथ खाडे, सपना मयूर खाडे यांच्यासहित नातेवाईक कोंबडे, डरांगे, माळवतकर, ओहळ, मानकर आणि भंडारी परिवार यांनी मेहनत घेतली. तर यावेळी माजी महापौर बाबासाहेब वाकळे, पुष्कर कुलकर्णी यांच्यासह देखावा पाहण्यासाठी मोठी गर्दी होतीये. मुले म्हणजे देवाघरची फुले या उक्तीला लाजिरवाणी न साजेशी अपकृत्य जेव्हा भोवतालच्या समाजात घडून येताना आढळतात तेव्हा मुलांचं बालपण त्यांच्यापासून हिरावून घेणाऱ्या, त्यांना कुस्करणाऱ्या कुप्रवृत्तींचा राग आल्या वाचून राहवत नाही. परंतु कौटुंबिक आणि सामाजिक पातळीवर हे विषय उघड मांडणं हेही अनेकदा निषिद्ध मानलं जातं. अतिशय गंभीर अशा या विषयावर घरात किंवा घराबाहेरही चर्चा, विचार करण्यास लोक उत्सुक नसतात. त्यामुळे वस्तुस्थिती लपत व बदलत नाही तर अधिकच बिकट होत जाते. यावर्षीच्या देखाव्यात खाडे परिवाराने बालकांच्या सुरक्षेच्या एका पैलूविषयी माहिती संकलन केली असून या विषयावर सर्व समाजात जागृती निर्माण करण्याचा प्रयत्न केला. लहान मुलं आणि मुली ही समाजाचे दुर्बल घटक मानले जातात, कारण ती आपल्या पालनपोषणासाठी मोठ्यांवर अवलंबून असतात. म्हणून लहान मुलांपासून तर मोठ्यांपर्यंत कुटुंबातूनच जर लैंगिक शिक्षण या विषयावर अगदी मोकळेपणानं मार्गदर्शन आई आणि वडिलांकडून मिळाले तर त्यांच्याविषयी सजगता निर्माण होण्यासाठी फार मोठी मदत आपल्या पुढच्या पिढीसाठी होईल आणि मुलांना देखील आपल्या बाबतीत व आपल्या शरीराच्या बाबतीत योग्य असं मार्गदर्शन मिळेल. सध्याच्या परिस्थितीत फार मोठ्या प्रमाणावर समाजात जी विकृत मानसिकता पसरली आहे त्याला आळा घालण्यासाठी मुलं लहान असल्यापासूनच त्यांना चांगलं आणि वाईट, गुड टच, बॅड टच हे समजणं गरजेचं आहे. खाडे कुटुंबियांनी या देखाव्यात अत्यंत सुंदरपणे हा ज्वलंत आणि तितकाच गरजेचा विषय मांडलेला दिसतोय. स्तुत्य असा हा उपक्रम या गौरी गणपती निमित्त पाहायला मिळतोय. ahmednagar शहरातील रासनेनगर येथील खाडे कुटुंबियांच्या वतीने सुमारे 125 वर्षापेक्षा जास्त कालावधीपासून गौरींची स्थापना केली जाते. गौराईचं मुकुट हे पितळ धातूचं असून 125 वर्षापासून त्याचं जतन केलेलं आहे. दरवर्षी नवीन विषयांना अनुसरून समाज प्रबोधनावर आरास केली जाते, अशी माहिती सपना खाडे यांनी दिली. News today 24 Ahmednagar.